भाई, एकीकडे आपण म्हणताय की भाजपानं सुद्धा पाठिंबा द्यावा, भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि उर्वरित सगळे नगरसेवक पदाचे उमेदवार अ, जे असतील ते उद्यापर्यंत अर्ज भरतील, त्यातले दहा जणांनी भरले आहेत उमेदवारी अर्ज. भाजपाचा पाठिंबा तुम्हाला मिळणार नाही याच्यातून सिद्ध होतंय. उरला पक्ष म्हटल्यानंतर शिंदे शिवसेना, शिंदे शिवसेना ही शहर विकास आघाडीमध्ये सामील होऊन तुम्हाला पाठिंबा देणार काय
मी आपल्या आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आवाहन करतो भारतीय जनता पार्टीला, इतर पक्षांना, सगळ्या पक्षांना की आपण सगळे एकत्र येऊया.
किंवा त्या संदर्भात काय चर्चा झाली आहे का?
मी मगाशी म्हणालो की एक जी टोळी आहे भ्रष्ट, या टोळीच्या विरुद्ध आपल्याला त्या ठिकाणी कणकवलीच्या जनतेला वाचवायचं आहे. त्यांचा जो त्यांची जी लूट होते, त्यांना जे अतिशय म्हणजे तुझा पक्ष कुठचा, तुझं काय काम आहे, कसं त्या ठिकाणी मी अडवणार, ते मग बिल्डर असतील, बांधकाम व्यावसायिक असतील, जमीन मालक असतील, या शहरामधली जनता ही या सगळ्या कारभाराला त्या ठिकाणी त्रस्त झालेली आहे. आणि म्हणून कुठेतरी परिवर्तन व्हावं आणि भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त शहर व्हावं, हाच या मागची हा सगळा आमचा उद्देश आहे. मी आपल्याला सांगतो, भारतीय जनता पार्टीला सुद्धा माझी सांगणं आहे की आपण त्या ठिकाणी या शहर विकास आघाडीला पाठिंबा द्यावा. आर एस एस असेल, आर एस एसने द्यावा. आम्ही कुठलंही त्या ठिकाणी जातीपातीचं राजकारण करणार नाही. सर्वसमावेशक सगळ्या लोकांना घेऊन, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना सगळ्या अठरा अठरा पगड जातींना घेऊन त्या ठिकाणी केली, तशा पद्धतीनं आम्हाला एक राज्य, तशा प्रकारची ही सत्ता, तशा प्रकारचं परिवर्तन आम्हाला त्या ठिकाणी करायचं, तशा प्रकारचा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन आपल्याला या शहरामध्ये त्या ठिकाणी काम करायचं.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.